खरं म्हणजे या मंचावर या मंचावर जी शक्ती बसलेली आहे, जिंकण्याकरता सात आठ लाख मतं लागतात, पण या मंचावर बसलेल्या बारामतीच्या नेत्यांची गोळाबेरीज केली तर बारा पंधरा लाख मतं तर या मंचावरच बसलेले आहेत. त्यामुळे आता बारामतीला कोणी थांबवू शकत नाही, वहिनींना कोणी थांबवू शकत नाही. बरं, वहिनी तर आहेतच, पण मागच्या वेळेस नंबर दोनच्या उमेदवार कांचनताई कुल आहेत, नंबर तीनचे उमेदवार नवनाथ पडळकर आहेत, त्यामुळे सगळेच या ठिकाणी आहेत. आता केवळ आपल्याला बारामतीमध्ये घरोघरी जनतेपर्यंत पोचून त्यांना मतदान केंद्रावर आणायचं आहे आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी आपल्या आशीर्वादानं एक नवा इतिहास घडेल आणि सुनबाई दिल्लीला जातील, जातील म्हणजे जातील. आपण सगळ्यांनी बघितलं, अजितदादांनी या बारामतीच्या क्षेत्रामध्ये गेले पंचवीस तीस वर्ष सातत्याने मेहनत केली, विकास केला, माणसं जोडली. आज ज्या विकासाचं चित्र आपल्याला दाखवलं जातं त्याच्यामध्ये मोलाचा वाटा हा अजितदादांचा आहे, हे कोणीच नाकारू शकत नाही. पण बंधू भगिनींनो, मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलोय, ही लढाई पवार साहेब वर्सेस दादा अशी नाही. ही लढाई या ठिकाणी सुनेत्राताई वर्सेस सुप्रियाताई अशी नाही, कारण ही लोकसभेची निवडणूक आहे, ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदेची किंवा विधानसभेची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. या ठिकाणी देशाचा नेता कोण होईल, कोणाच्या हातामध्ये आम्ही भारत देश देऊ याचा निर्णय करणारी निवडणूक आहे. या निवडणुकीने पवार साहेब, सुप्रियाताई हे नेते बनणार नाहीत किंवा या निवडणुकीने अजितदादा उपमुख्यमंत्र्याचे काही केंद्रामध्ये जाणार नाहीत. या निवडणुकीमध्ये केवळ एवढंच पाहायचं आहे, बारामतीचा खासदार हा मोदीजींच्या बाजूने उभा राहतो की राहुल गांधींच्या बाजूने उभा राहतो. बघा, या ठिकाणी दोनच पर्याय देशामध्ये पाहायला मिळतात. एक आपल्या एनडीएचे महायुतीचे पर्याय, आपले विकास पुरुष, देशाचे नेते, जगामध्ये सर्वाधिक लोकप्रिय नेते माननीय नरेंद्र मोदीजी, मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती, एकनाथरावजी शिंदे असतील, दादा असतील, हे सगळे पक्ष मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही काम करतोय आणि दुसरीकडे राहुल गांधी आहेत आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये उद्धव ठाकरेजी असतील, शरद पवार साहेब असतील किंवा इतर सगळे त्यांच्या आघाडीचे लोक आहेत. या ठिकाणी दोनच पर्याय आहे. कुठलंही मत घड्याळावर मिळो, धनुष्यबाणावर मिळो किंवा कमळावर मिळो, ते मत नरेंद्र मोदीजींना जातं आणि दुसरं कुठलंही मत ते तुतारीवर पडो का पंजावर पडो का मशालीवर पडो, ते राहुल गांधींना जातं. आता तुम्हाला बारामतीकरांना निर्णय करायचा आहे, मोदीजींना मत द्यायचंय की राहुल गांधींना मत द्यायचं आहे, विकासाला मत द्यायचं आहे की विनाशाला मत द्यायचं आहे, हा निर्णय तुम्हाला करायचा आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये वेगवेगळे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होईल, वेगवेगळ्या भावना त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न होईल, पण या कुठल्याही गोष्टींनी विचलित होण्याचं कारण याकरता नाहीये की या निवडणुकीमध्ये मोदीजींना आपल्याला मतदान करायचं आहे. देशामध्ये मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये केलेला विकास आपण बघितला. देशातल्या वीस कोटी लोकांना झोपडीतून पक्क्या घरात आणणारे मोदीजी, पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरात शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय देणारे मोदीजी, पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी चुलीवर स्वयंपाक व्हायचा त्यांना गॅस देणारे मोदीजी, साठ कोटी लोक ज्यांच्या घरच्या महिलांना हंडा घेऊन विहिरीवर नाहीतर नदीवर जावं लागायचं त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी पोचवणारे मोदीजी, पन्नास कोटी लोक ज्यांना त्या ठिकाणी रोग झाला तर इलाज कुठून करायचा असा प्रश्न होता, त्यांच्यापर्यंत आयुष्यमान भारतच्या माध्यमातून इलाज पोचवणारे मोदीजी. या देशामध्ये ऐंशी कोटी लोकांना दोन हजार वीस पासनं मोफत राशन देणारे मोदीजी, आमच्या तरुणाईला मुद्राच्या माध्यमातनं त्या ठिकाणी बिना तारण आणि बिना गॅरंटीचं लोन देणारे मोदीजी, पन्नास कोटीपेक्षा जास्त तरुणाईला लोन मिळालं. आणि सांगताना आनंद वाटतो की याच्यामध्ये तीस कोटी आमच्या माता भगिनी, महिला, आमच्या बहिणी आहेत, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारे मोदीजी. या देशामध्ये बचत गटांचं एक मोठं आंदोलन उभं करून पंच्याऐंशी लाख बचत गटांना आठ लाख कोटी रुपये देणारे मोदीजी. या देशातल्या आमच्या दलित समाजामध्ये उद्योजक तयार झाले पाहिजेत म्हणून प्रत्येक बँकेला तुमच्या प्रत्येक ब्रँचमधनं दलित समाजाच्या तरुणांना लोन द्यावंच लागेल आणि दिलं नाही तर तुमच्या बँकेचा लायसन्स रद्द होईल असं सांगून या देशामध्ये दलित उद्योजक तयार करणारे मोदीजी. आमचे बारा बलुतेदार ज्यांनी पारंपरिक व्यवसाय केला त्यांचा व्यवसाय वाढला पाहिजे, त्यांना मदत मिळाली पाहिजे, त्यांच्या भावी पिढ्यांना आधुनिकतेनं व्यवसाय करता आला पाहिजे. म्हणून या ठिकाणी तीस हजार कोटी रुपयाची योजना आणणारे आपले मोदीजी आणि आमच्या आदिवासी समाजाच्या उत्थानाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना आणणारे मोदीजी. आज समाजाच्या प्रत्येक घटकाला त्या ठिकाणी मोदीजींनी ज्या प्रकारे एक मदत केली आहे, समोर आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि खऱ्या अर्थानं दीन दलित, गोरगरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी प्रत्येकाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम मोदीजींनी केलं आहे. आणि हे सगळं करत असताना मोदीजींनी सांगितलं, पिछले दस साल तो केवल ट्रेलर था, असली पिक्चर अभी बाकी है. पुढच्या पाच वर्षामध्ये एक बदललेला भारत आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक मजबूत भारत, जो भारत संरक्षित आहे, ज्या भारताकडे कोणी वाकडी नजर करून पाहू शकत नाही, अशा भारताच्या निर्मितीची ही निवडणूक आहे. ही गल्ली बोळातली निवडणूक नाही आहे बंधू भगिनींनो. या देशाची सुरक्षा कोण करू शकतं, गरिबाचा विकास कोण करू शकतं, देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कोण तयार करू शकतं, या सगळ्या गोष्टींचा फैसला करणारी निवडणूक आहे. आणि म्हणून मी बारामतीकरांना एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. महाराष्ट्रामध्ये एकनाथरावजी शिंदे, अजितदादा, आम्ही सगळे मिळून एक मजबूत सरकार देतो आणि आमच्या सोबत आमच्या डोक्यावर मोदीजींचा हात आहे, मोदीजींचा आशीर्वाद आहे, केंद्र सरकारची साथ आहे. आणि त्याचवेळी बारामतीतून देखील तुम्ही चारसो पार मध्ये बारामतीचा प्रतिनिधी पाठवला तर मला विश्वास आहे की बारामतीच्या विकासाच्या प्रयत्नांना या ठिकाणी मोठी मदत मिळेल. आणि म्हणून फार वेळ आपला घेणार नाही, एवढीच विनंती करतो. आपण सगळ्यांनी घड्याळाची बटन दाबायची आहे. घड्याळाची बटन दाबली की वोट सुनेत्रा ताईंना मिळेल, पण त्याच वेळी वोट मोदीजींना देखील मिळेल. मोदीजींना मतदान करण्याकरता सुनेत्रा ताईंना निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
यानंतर फक्त एक दोनच मिनिटात काही आपले सर्व मान्यवरांचा सन्मान होईल. सर्वप्रथम माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचा सन्मान.